नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टलद्वारे जी शिक्षक भरती राज्यामध्ये होणार आहे त्या शिक्षक भरतील नगरपालिका, राज्यातील सर्व नगरपालिकांच्या पवित्र वरील जाहिराती आपण यांचा थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला 11 मार्च 2019 नंतर पवित्र पोर्टलवर लॉग इन करून शाळांचा पसंतीक्रम निवडायचा आहे. आपण जर नगरपालिकेतील शाळा निवडणार असेल तर मित्रांनो, आपल्याकडे त्याची माहिती असणं गरजेचं आहे. ती आपली माहिती संग्रहित ठेवून त्याचा पसंतीक्रम लावणं गरजेचं आहे. नेमक्या नगरपालिकेमध्ये किती जागा सुटलेल्या आहेत किंवा किती जागा रिक्त आहेत प्रवर्गानुसार आणि आपल्या पात्रतेनुसार, हे जाणून घेणं प्रत्येक उमेदवाराला मित्रांनो गरजेचं आहे. त्यामुळे अभियोग्यता चाचणी दिलेल्या सर्वच उमेदवारांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्यासमोर सुरुवातीला मित्रांनो अकोट नगरपालिका यांची जाहिरात सुटलेली आहे. बघा, फक्त 7 जागांसाठी उर्दू माध्यमाची ही जाहिरात आहे, पहिली ते पाचवी या वर्गासाठी. शिक्षण आपल्या सर्वांना माहीत आहे की 12वी आणि त्यानंतर व्यावसायिक अर्हता तुमचं D.Ed या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, थोडक्यात आपण पाहणार आहोत, त्यामुळे पटपट या ठिकाणी सर्व जाहिराती पाहूया. नेमक्या कोणत्या जागा कोणत्या माध्यमाच्या आणि किती, त्याचबरोबर पात्रता कोणती आहे यासारख्या महत्त्वाच्या बाबी. अलिबाग नगरपालिकेमध्ये 2 जागांसाठी जाहिरात सुटलेली आहे उर्दू माध्यमाची, पहिली ते पाचवीसाठी. दोन्ही जागा मित्रांनो या ठिकाणी अनुसूचित जमाती आणि इमाव या वर्गाची एक एक जागा आहे. अमळनेर नगरपालिका 13 जागा सुटलेल्या आहेत. 13 जागामध्ये अनुसूचित जातीसाठी 4 जागा, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा. नंतर खाली मित्रांनो भजब भजक आणि SCBसाठी 2 जागा, बाकी प्रत्येकी संवर्गासाठी EWS आणि खुल्या प्रवर्गासाठी एक एक जागा आहे. सर्व जागा या उर्दू माध्यमाच्या आहेत आणि 6 ते 8 वर्गासाठी एकूण 9 जागा आहेत आणि 1 ते 5 या वर्गांसाठी 4 जागा आहेत. तर त्या 9 ज्या जागा आहेत 6 ते 8 वर्गासाठी, त्यासाठी तुम्हाला B.Ed त्याचबरोबर लँग्वेज म्हणजे भाषा विषयामध्ये तुमचं जर असेल जर BA मित्रांनो, त्यांच्यासाठी उपयुक्त आहे मॅथमॅटिक्स आणि सायन्स. मॅथमॅटिक्ससाठी 4 जागा आहेत ज्यांचं BS झाले असेल आणि सायन्स म्हणजे विज्ञानासाठी 4 जागा आहेत. ज्यांचं BSc B.Ed झाले अशा उमेदवारांसाठी एक संधी आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढची ही जी आहे नगरपालिका बल्लारपूर नगरपालिका, 2 जागा आहेत तेलुगू माध्यमाच्या. उमेदवारांची या ठिकाणी मित्रांनो कमेंट येतात की तेलुगू, कन्नड किंवा उर्दू माध्यमाच्या जागा खूप जास्त आहेत, मराठी माध्यमाच्या कमी आहेत. मित्रांनो, तीच शंका आहे, कारण या पहिल्या टप्प्यामध्ये इतर माध्यमाच्या जागा जास्त असल्यामुळे मराठी माध्यमाच्या उमेदवार या ठिकाणी निश्चितच अन्याय झालेला आहे. बघा, तेलुगू माध्यमाच्या 1 ते 5 या वर्गासाठी 2 जागा आहेत. बारामती नगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमाच्या 3 जागा आहेत.
पहिली ते पाचव्या वर्गासाठी. त्यानंतर बार्शी नगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाच्या 2 जागा आहेत पहिली ते पाचव्या वर्गासाठी. तुम्ही त्या पाहू शकता, दोन्ही जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गाच्या आहेत. त्यानंतर चांदूर रेल्वे यवतमाळमधील नगरपालिका आहे मित्रांनो, एक जागा आहे फक्त आणि ती एक जागा ही उर्दू माध्यमाची आहे, 6वी ते 8वी सायन्स या विषयाची म्हणजेच विज्ञान विषयाची BSc B.Ed या ठिकाणी पात्रता लागणार आहे आणि यासाठी TET आवश्यक आहे, TET क्रमांक 2. मित्रांनो त्यानंतर बघा देऊलगाव राजा नगरपालिका 3 जागा आहेत उर्दू माध्यमाच्या पहिली ते पाचवी वर्गासाठी, सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट. जळगाव नगरपालिकेमध्ये 11 जागा आहेत, 11 जागांसाठी ही भरती आहे बघा जळगाव नगरपालिकेमध्ये आणि 11ही जागा उर्दू माध्यमाच्या आहेत. Social science, maths and science आणि ऑल सब्जेक्ट अशा विषयाच्या ह्या जागा आहेत. त्यानंतर कळंब नगरपालिका यामध्ये एक जागा आहे पहिली ते पाचवी वर्गासाठी, मराठी माध्यमाची फक्त एक जागा आहे. मित्रांनो उर्दू माध्यमाच्या जागा जास्त आहेत नगरपालिकेमध्ये, एकंदरीत आपल्याला या जाहिरातीवरून लक्षात येतं. कराड नगरपालिकेमध्ये फक्त 8 जागा आहेत आणि मराठी माध्यमाच्या त्या 1 ते 5 या वर्गासाठी आहेत आणि त्यासाठी मित्रांनो पात्रता आपणा सर्वांना माहिती आहे, 12वी उत्तीर्ण, त्याचबरोबर D.Ed किंवा DTEd, त्याचबरोबर TET pass असणं आवश्यक आहे आणि टेट दिलेली असणं गरजेचं आहे. यानंतर बघा करमाळा नगरपालिकेमध्ये 6 जागा आहेत आणि 6 जागा याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 2, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा, बाकी विमाप्र, इमाव, SEBC साठी प्रत्येकी एक एक जागा आहे. अशी एकूण 6 जागा आहेत आणि 6ही जागा मित्रांनो मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत करमाळा नगरपालिकेमध्ये. करमाळा नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा बघा उर्दू माध्यमाच्या एक जागा आहे फक्त पहिली ते पाचवी या वर्गासाठी, एकही जागा अनुसूचित जमातीची आहे ती एक जागा. खोपोली नगरपालिकेमध्ये 2 जागा आहेत, दोन्ही जागा मित्रांनो हिंदी माध्यमाच्या आहेत, म्हणजे हिंदी बघा या ठिकाणी लँग्वेजेस हिंदी तुमची पाहिजे. BA साठी 6 ते 8 वर्गासाठी तुमचं BA हे हिंदी माध्यमातून झालं पाहिजे आणि मॅथ्स आणि सायन्स बघा हिंदी माध्यमाची या ठिकाणी जागा आहे. तुमचं हिंदी माध्यमातून जर तुमचं BA झालेलं असेल म्हणजे B.Ed झालेलं असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्यानंतर खोपोली नगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाचे बघा पहिली ते पाचवी या वर्गासाठी 3 जागा आहेत आणि तीनही जागा या ऐमा व इतर मागासवर्गीय या प्रवर्गाच्या भरल्या जाणार आहेत. नंतर खोपोली नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमाच्या 6 जागा आहेत आणि 6 जागा बघा अनुसूचित जमातीसाठी 2 जागा, विजासाठी 1 जागा, भजबसाठी 1 जागा, 2 जागा इमावसाठी, एकूण 6 जागा पहिली ते पाचवी या वर्गासाठी.
कोपरगाव नगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत उर्दू माध्यमाच्या, पहिली ते पाचवी या वर्गासाठी. बघा, अनुसूचित जाती, जमाती आणि खुला या 3 प्रवर्गाच्या प्रत्येकी एक एक जागा या कोपरगाव नगरपालिकेमध्ये आहेत. त्यानंतर कोपरगाव नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमाच्या 3 जागा आहेत आणि तीनही जागा त्याप्रमाणेच आहेत. तर मलकापूर नगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमाच्या 5 जागा आहेत. 5 जागामध्ये मित्रांनो 6 ते 8 या वर्गाच्या 3 जागा आणि 2 जागा 1 ते 5 या वर्गाच्या आहेत. लँग्वेज उर्दू ज्याचे स्पेशल विषय त्यांनी घेतलेला आहे लँग्वेज उर्दू BAसाठी, अशा उमेदवारांसाठी सुवर्णसंधी आहे. त्याचबरोबर मॅथ्स आणि सायन्स उर्दू माध्यममधून ज्याचं झालेलं आहे मित्रांनो मॅथ्स आणि सायन्स म्हणजे BSc, अशा उमेदवारांसाठी 2 जागा आहेत आणि ऑल सब्जेक्टसाठी पहिली ते पाचवीसाठी 2 जागा आहेत मलकापूर नगरपालिकेमध्ये. त्यानंतर मंगळवेढामध्ये 4 जागा आहेत मराठी माध्यमाच्या. मित्रांनो अनुसूचित जाती, जमाती, भज ब आणि विमाप्रच्या प्रत्येकी एक एक जागा मिळून असे 4 जागा आहेत. चारही जागा पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत. त्यानंतर मंगळूरपीर MC नगरपालिका 3 जागा आहेत. लँग्वेज, मॅथ्स आणि सायन्स 6वी ते 8वी या वर्गासाठी प्रत्येकी 2 जागा, एक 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 जागा मिळून 2 जागा आणि पहिली ते पाचवी या वर्गासाठी 1 जागा. पात्रता आपणा सर्वांना माहिती आहे की 6वी ते 8वीसाठी तुम्हाला या ठिकाणी BA, B.Ed, TET 2 आणि टेट आवश्यक आहे. त्यानंतर मनमाड नगरपालिकेमध्ये 3 जागा मात्र त्याही उर्दू माध्यमाच्या आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आणि जमातीसाठी 1 जागा. मनमाड नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमाची 1 जागा, सॉरी 3 जागा आहेत वरती दिलेल्या, मात्र खाली या ठिकाणी व्यावसायिक पात्रता आणि विषय पद आणि या रिक्त पदांच्या तपशीलमध्ये एकच जागा या ठिकाणी दिलेली आहे. मात्र वरती प्रवर्गानुसार आणि समांतर आरक्षणानुसार 3 जागा दाखवलेल्या आहेत. मनमाड नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा 7 जागा ह्या मराठी माध्यमाच्या आहेत पहिली ते पाचवी या वर्गासाठी. तुम्ही ते प्रवर्गावाईज पाहू शकता. अनुसूचित जातीच्या 5 जागा आहेत, विजाच्या 1 जागा, नंतर भजकच्या 1 जागा आणि असे मिळून 7 जागा आहेत. बऱ्याच मित्रांनो प्रवर्गावर अन्याय या भरतीमध्ये 10,000 एक जागांसाठी झालेला आहे बघा पहिल्या टप्प्यामध्ये. त्यामध्ये बघा भजब, भजक म्हणजे सर्वच प्रवर्ग आले, SCBC असेल किंवा खुला प्रवर्ग असेल, सर्वच प्रवर्गावर या ठिकाणी NT ड. मित्रांनो खूप कमी जागा आलेल्या आहेत. या ठिकाणी उमेदवारांची संख्या भरपूर आहे आणि त्यांना प्रत्येक झेडपीमध्ये त्यांच्या आरक्षणाच्या कोठ्यानुसार जागाची या ठिकाणी उपलब्धता झालेली नाही. त्यामुळे आपल्या संघटनेनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना. आपण ते सकाळी बघा त्यांची मागण्या, आपल्या मागण्या या ठिकाणी चॅनलवरती टाकलेल्या आहेत सर्व. मुरुड नगरपालिकेमध्ये बघा एकूण 3 जागा आहेत, त्याही मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचवी या वर्गासाठी. त्यासाठी भजक, SCBC आणि EWSसाठी 1 जागा, प्रत्येक एक जागा अशी म्हणून 3 जागा आहेत.
त्यानंतर 2 जागा बघा मित्रांनो, नांदगाव नगरपालिकेमध्ये 2 जागा उर्दू माध्यमाच्या पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत. तर नांदगाव नगरपालिकेमध्ये एक जागा पुन्हा एकदा मराठी माध्यमाची एक जागा पहिली ते पाचव्या वर्गासाठी आणि ती जागा खुल्या प्रवर्गाची आहे, एक जागा. बघा NPNDBR primary नगरपालिकामध्ये एक जागा आहे, उर्दू माध्यमाची जागा आहे ती. त्यानंतर उस्मानाबाद नगरपालिकेमध्ये 9 जागा आहेत मित्रांनो. उस्मानाबाद नगरपालिकेमध्ये 9 जागा आहेत, त्याही मराठी माध्यमाच्या जास्त जागा आहेत मित्रांनो. सर्वाधिक असं मला वाटतंय 6वी ते 8वी या वर्गासाठी मॅथ्स आणि सायन्स ज्यांचं BSc B.Ed झालेलं असेल अशा उमेदवारांसाठी चांगली संधी आहे. 9 जागा, 9 जागामध्ये सगळ्या 9ही जागा इतर मागासवर्गीय या प्रवर्गाच्या आहेत उस्मानाबाद नगरपालिकेमध्ये. उस्मानाबाद नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमाच्या 2 जागा आणि 6वी ते 8वी या वर्गाच्या आहेत, त्या दोनही जागा इतर मागासवर्गीय या प्रवर्गाच्या आहेत. तर पाचगणी नगरपालिकेमध्ये एकूण 3 जागा आहेत मित्रांनो. यानंतर पाचगणी नगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत मित्रांनो. त्या 3 जागा भजक, इमाव आणि SEBC या प्रवर्गाची प्रत्येक एक जागा. मराठी माध्यमाच्या 3 जागा आहेत पहिली ते 5वी या वर्गासाठी. पाचगणी नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा 3 जागा मराठी माध्यमाच्या, ती जाहिरात आहे मित्रांनो. पंढरपूर नगरपालिकेमध्ये बघा एक जागा आहे, एक जागा या ठिकाणी पंढरपूरमध्ये पहिली ते 5वी उर्दू माध्यमाची. पेण नगरपालिकेमध्ये 2 जागा आहेत मराठी माध्यमाच्या पहिली ते 5वी या वर्गासाठी. त्या दोनही जागा अनुसूचित जमाती आणि इमाव प्रत्येकी एक एक आहे ते या प्रवर्गासाठी. फलटण नगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाच्या 5 जागा आहेत, 5 जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भज ड, इमाव आणि SEBC या प्रवर्गासाठी प्रत्येकी एक एक जागा आहे पहिली ते 5वी या वर्गासाठी. तर पुसद नगरपालिकेमध्ये 6 जागा आहेत उर्दू माध्यमाच्या. राहुरी नगरपालिकेमध्ये आहेत एक जागा मराठी माध्यमाची, ती एक जागा मित्रांनो अनुसूचित जाती या प्रवर्गाची आहे पहिली ते 5वी या वर्गासाठी. रोहा नगरपालिकेमध्ये 4 जागा आहेत, 4ही जागा मित्रांनो आपल्यासमोर अनुसूचित जमाती, विजा अ आणि इमावसाठी 2, वरीलसाठी 1 1, 6 ते 8 या वर्गासाठी आहेत 4ही जागा आणि उर्दू माध्यमाची त्या 4 जागा आहेत. त्यानंतर संगमनेर नगरपालिकेमध्ये एक जागा आहे, एक जागा अनुसूचित जातीसाठी आहे आणि तीही उर्दू माध्यमाची आहे. सासवड नगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाची एक जागा आहे आणि ती एक जागा इमाव इतर मागासवर्गीय या प्रवर्गाची आहे आणि ती एक जागा मित्रांनो या ठिकाणी मराठी माध्यमाची आहे. त्यानंतर NPHD pre नगरपालिका 3 जागा आहेत पहिली ते 5वी या वर्गासाठी मराठी माध्यमाच्या तीनही जागा बघा या ठिकाणी त्या इमाव, SEBC आणि अनुसूचित जाती प्रत्येकी एक एक जागा आहेत पहिली ते 5वी या वर्गासाठी. नंतर HHD pre नगरपालिका 4 जागा आहेत, चारही जागा उर्दू माध्यमाच्या आहेत. नंतर शेवगाव घाट बघा नगरपालिका 6 जागा आहेत, 6 जागा या ठिकाणी मराठी माध्यमाच्या आहेत आणि त्या अनुसूचित जाती, विजा अ, भज ब, भज क आणि SEBCसाठी 2, बाकी वरील सर्व प्रवर्गासाठी एक एक जागा आहे. अशी एकूण 6 जागा मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचव्या वर्गासाठी. नंतर शिंदखेडा नगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत, त्या तीनही जागा उर्दू माध्यमाच्या आहेत पहिली ते पाचव्या वर्गासाठी. शिरपूर नगरपालिकेमध्ये 13 जागा आहेत, 13 जागा मराठी माध्यमाच्या आहेत आणि पहिली ते पाचव्या वर्गासाठी. आपल्यासमोर बघा खुल्या प्रवर्गासाठी 4 जागा आहेत, EWSसाठी 1, SEBसाठी 2 जागा, इमामासाठी 1, विमाप्रसाठी 1 असे प्रवर्गवाईज या ठिकाणी जागा आहेत आणि अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत. शिरपूर नगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमाच्या 7 जागा आहेत. 7 जागांची या ठिकाणी विगतवारी आपल्यासमोर आहे बघा. 4 जागा अनुसूचित जातीसाठी पहिली ते पाचव्या वर्गासाठी. नंतर शिरूर नगरपालिकेमध्ये 2 जागा आहेत मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचव्या वर्गासाठी, दोनही जागा SEBC या प्रवर्गाच्या आहेत. पुन्हा एकदा शिरपूर नगरपालिका, शिरपूर नगरपालिकेमध्ये 7 जागा उर्दू माध्यमाच्या पहिली ते पाचव्या वर्गासाठी. नंतर शिरूर नगरपालिकेमध्ये 2 जागा या मराठी माध्यमाच्या, त्या दोनही जागा SEBC प्रवर्गासाठी, ती यापूर्वी जाहिरात झाली आहे. शिरूर नगरपालिकेमध्ये 1 जागा उर्दू माध्यमाची आहे पहिली ते पाचव्या वर्गासाठी, एक जागा अनुसूचित जातीची आहे. श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये 2 जागा मराठी माध्यमाच्या आहेत. श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये 1 जागा मराठी माध्यमाची आहे आणि ती 1 जागा भजड या प्रवर्गाची आहे. श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये 1 जागा मित्रांनो पुन्हा एकदा ती जाहिरात या ठिकाणी डबल झालेली आहे. तळेगाव नगरपालिकेमध्ये 2 जागा आहेत मराठी माध्यमाच्या, दोनही जागा आपल्यासमोर बघा या ठिकाणी पहिली ते पाचव्या वर्गासाठी आहेत. तासगाव नगरपालिकेमध्ये 1 जागा आहे पहिली ते पाचव्या वर्गासाठी, 1 जागा अनुसूचित जातीची आहे आणि 1 ते 5वी उर्दू माध्यमाची आहे. तुळजापूर नगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाची 1 जागा आहे 1 ते 5व्या वर्गासाठी आणि ती 1 जागा या ठिकाणी मित्रांनो SEBC प्रवर्गाची आहे. विटा नगरपालिकेमध्ये 1 जागा आहे, ती 1 जागा पहिली ते पाचवी उर्दू माध्यमाची आहे. 3 जागा बघा मराठी माध्यमाच्या जागा आहेत, 3 जागा अनुसूचित जाती, SEBC आणि EWS एक एक जागा पहिली ते पाचवी या वर्गाच्या त्या 3 जागा आहेत. अशाच वाई नगरपालिका 1 जागा आहे, उर्दू माध्यमाची 1 जागा आहे. त्यानंतर वरुड नगरपालिकेमध्ये 3 जागा आहेत उर्दू माध्यमाच्या. तर लोणावळा नगरपालिकेमध्ये 5 जागा आहेत मराठी माध्यमाच्या.
तासगाव नगरपालिकेमध्ये 6 जागा आहेत. मराठी माध्यमाच्या बघा 6 ते 8साठी 1 जागा आणि 1 ते 5साठी 5 जागा आहेत. त्यासाठी एक जागासाठी 6 ते 8साठी मॅथ्स आणि सायन्स लागत आहे. मराठी माध्यमाच्या सगळ्या जागा आहेत. आपणास या ठिकाणी बघा इमावसाठी 2 जागा, SCBसाठी 1, EWSसाठी 1 आणि खुल्यासाठी 1 आणि अनुसूचित जमातीसाठी 1, मात्र 2 जागा इतर मागासवर्गीय या प्रवर्गासाठी आहेत. विटा नगरपालिकेमध्ये 10 जागा आहेत, त्याही मराठी माध्यमाच्या 1 ते 5 या वर्गासाठी आहेत. त्या मित्रांनो इमावसाठी 3 जागा, SCBसाठी 2 जागा आणि EWSसाठी 1 जागा, बाकी अनुसूचित जमाती विजा या प्रवर्गासाठी 1-1 जागा आहे. एकूण 10 जागा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या नगरपालिकेची संपूर्ण राज्यातील जाहिराती यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.